आमचा ब्लँकेट एक घेवचा रवलेला मावशीच्या मुलीक आणि योग नाही होती, त्याच्यामुळे थोडे दिवस थांबलेलो. तर परत एकदा पाटणकर यांच्याकडे गेलो. एक कलर असत.
वेट गेन चूर्ण.
वेट गेन चूर्ण.
बघूया बघा काय आता.
माका हीच उत्सुकता लागलेली, आतमध्ये नक्की असा काय. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. So मंडळी, 2 दिवस ब्लॉग बनवला होतो, 2 दिवस आपली गॅप पडलेली असा. तर आज आपलं ब्लॉग बनता आणि त्या दिवशी आपण मदतीचा बोललेलो. तर यूट्यूबवरती जेव्हा आपण परत एकदा व्हिडिओ पडलो किती जणांनी मदत केल्यानी, सो परत एकदा मदत वाढलेली असा, बरेच जण अजून मदत करतात. आणि आपण 19 तारीख बोललेलो, तर मुला एवढ्यात योग नाही, त्यांच्याकडे फोन करून आम्ही विचारलं होतं, ते बोलतात 26-27 पर्यंत सगळी मुलं येतली. त्याच्यामुळे 11 डिसेंबर तारीख ठरलेली आहे जावची. तर 11 डिसेंबरला तिकडे जातलो आणि त्याच्यानंतर फायनल एकदा मदत किती जमा होता ती जावच्या अगोदर त्या दिवशी आपण ब्लॉग बनवूया. आणि एक वेगळा निमित्त असा 11 तारीखला जावचा, त्याच्यामुळे 11 तारीख ठरवलो. तर आपण नंतर तुमका सांगेन कशामुळे. सो थोडेसे दिवस वाढले, नाहीतर 19ला जायचं होतं, पण मुलं आता नाही होत. आता
चाय.
चायचा टाइम झालेला.
चाय नाही खावाले बरेच दिवसांनी.
आज चाय आणि घावणे असत आमच्या घराकडे आणि खारीवाले सुद्धा येलेलो आज सकाळी. सध्या आमच्या घराकडे येतं, म्हणजे आठवड्यात
खारीवाले येतातच, दर आठवड्यात येतात. तर खारी बटर आणि टोस्ट घेतला, मस्त पाव.
एकदा घेतला का टेन्शन नाही, बघू नको.
8 दिवस बघू नको.
चाय काय आम्ही 2-3 टाइम पितो, त्याच्यामुळे काय ना काहीतरी चाय बरोबर खाऊक मिळतं. आणि यांच्याकडे एक म्हणजे फ्रेश असता मस्त, घराकडे आणून देतात ते.
ताजे असतात, बेकरीत ना घेऊन येतात. सोनू.
पाव सुद्धा दिलेले ते एकदम गरम होते. आज मंडळी खरा काम असा खाली माडात साफसफाई करूची आहे.
कालपासून सुरू झाला.
कालपासून सुरू झाला. काल तिकडेच होतो, त्याच्यामुळे काय ब्लॉग आहे नंतर बनवू नाही.
मारा ते माका डॉक्टरकडे नेते कंटाळा.
एक डॉक्टरकडे जाऊ दादा, वैद्यांची भेट करतलो आज.
रोज रोज
वैद्यांकडे जाऊचा पुढे आला.
खैसर जातो काय जातो गेल्यानंतर बघा. मस्त पाव.
मस्त पाव नको, घावनच खाते. या मंडळी घावणं खाऊया पटापट, तयारी करूची परत. एक घेऊन जाऊया कुडाक.
जसं की मी बोललेलं आहे की आता मी डॉक्टरकडे जाते, तर मी आता आयुर्वेदिक डॉक्टर आहे तळेकर यांच्याकडे येईल आहे. तर माझं तपासून झालेलं आहे आणि तुमका माहिती आहे बरेच वेळा पोट दुखता काय होतं. तर जे मी सोनोग्राफी करून जे रिपोर्ट होते त्याच म्हाका तेंच्यांनी नाडी बघून सांगले न्ही, सगळ्यात आधी ह्या महत्त्वाचं, आणि औषधं दिले न्ही. तर ही पावडर आहे ना?
बरोबर.
पावडर आणि काढो.
पावडर हे काढो.
तर ही दोन औषधं दिले आहेत मला त्यासाठी. आणि हे मी घेतलंय काय मलम असा पाय फुटणं किंवा आता थंडीत आपल्या काय त्वचा कोरडी होता काय होतं त्याच्यासाठी ते मलम असं आहे. तर अजून काय काय औषधं आहेत म्हणजे तुमची स्वतःची तयार?
आमची बनवलेली अशी बरीच औषधं आहेत. जसं की काढे आहेत आम्ही बनवलेले, वातविकारासंबंधी असू दे, कावीळसाठी असू दे, त्वचा विकारासाठी असू दे, मूळव्याध मुतखडा या सगळ्यासाठी असू दे, अशा सगळ्यासाठी आम्ही बनवलेले काढे, गोळ्या, चूर्ण, त्याच्यानंतर असे घृत वगैरे अशी आमची औषधं आहेत सगळे.
आणि पहिल्यांदा तुमचे आजोबा पण औषध?
हां, आमचे आजोबा पूर्वी औषध द्यायचे, आता त्यांचं वय जवळजवळ 95, तर वयोमानानुसार थोडी तब्येत असा मग तर सध्या मी तपासते सगळं. आता वय त्यांचं जवळजवळ 95, पण ते वयोमानानुसार थोडा जमत नसल्यामुळे आता मीच तपासतो. असं आम्ही नाडी परीक्षण, मूत्र परीक्षा हे सगळं करतो इकडेच, सकाळी 8 पासून एक 11 पर्यंत असं ते.
आता सकाळी?
हां, सकाळी 8 ते 11, कारण 11 नंतर हां, 11 नंतर थोडा बिझी असतो, बाहेर पेशंट्स असतात त्याच्यामुळे.
तपासणीचा वेळ, 11
तर असं.
आणि मेडिकल दिवसभर उघडं असतं?
हां, इकडे सोमवार फक्त बंद, बाकी आमचं कायम चालू.
हां, आणि संध्याकाळचे असतं?
हां, कायम 8 पर्यंत रात्री चालू.
चला.
ॲड्रेस फक्त एकदा सांगा.
काय म्हणतात?
Address.
Address Kudal Bhairavwadi, Shubhalakshmi Vihar building, shop number 7, Gurugaurav photo स्टुडिओच्या बाजूला, तळेकर आयुर्वेदिक. हे आमचं सगळ्यात चांगलं औषध अमृतधारा. सर्दी, कफ, खोकला, डोकेदुखी, मानेचा दुखणं, कंबरदुखी या सगळ्यासाठी चालणार आहे. सगळ्यात आमचं चांगलं आणि सगळेजण जास्त वापरतात असं औषध अमृतधारा. आमच्या इकडे भारतीय जवानांसाठी जे सेनेत कार्यरत आहेत आणि निवृत्त झालेले सगळ्यांसाठी मोफतमध्ये नाडी परीक्षण आणि लघवी परीक्षा केली जातात.
म्हणजे डॉक्टरचं काम तर झाला आणि आमचा ब्लँकेट एक घेऊचा राहिलेला मावशीच्या मुलीक आणि योग नाही होती त्याच्यामुळे थोडे दिवस थांबलेलो. तर परत एकदा पाटणकर यांच्याकडे गेलो. एक कलर असत तो वाटतं खालचो बरं. बरं ना? नाही.
काय
बघ तुका वाटतं तुकी.
A few moments later.
मंडळी डायरेक्ट आता तुमका घराकडे भेटतंय. घराकडे आना सुद्धा इल्लेलो बघू शकताय आना. आणि जसं की बोलले मशीन मारूची होती तर त्याच गडबडीत होतो, त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करूक मिळाक नाही. तर खाली बाबूचा मित्र येयलो, मशीन मारतात तिकडे. जवळ जाऊन काय आवाज पण होतो नाही, दगड पण उडतात, नंतर दाखवते. आणि आज आना आणि शूटिंग करूक गेलेले बाबू, एका लग्नाचा शूट होता दुसरीकडे त्या साईडला. मी तर आईक घेऊन डॉक्टरकडे कुडाक गेलेले. कसो एक्सपिरियन्स होता आना शूटिंग करूक गेल्ले एक्सपिरियन्स कसो होतो? हा
काय वाटत ना.
काय वाटाक नाही?
काय नाही वाटत.
एकाने बाबूक पाठवलेले दोघांका. आनाक काय सवय असा, बाबूक काय माहिती नाही.
काय वाटतच नाही माका शूट करू गेले पण.
बघूया आता मशीन मारू किती वेळ लागता. आणि वैद्यांकडे गेलेलो, त्यांच्याकडनं माझ्यासाठी सुद्धा औषध घेतलो. तर औषध काय असतात आपण तुमका दाखवते आणि किती रुपये प्राईस वगैरे काय असतात आपण तुमका सांगते. वरच्या घराकडे आई तड्या जाऊया थोड्या नंतर वरती. पप्पा आणि सगळे खाली येते बघा, काम चालू आहे. हा
शूटला गेले पण बाबू लाजाक लागलो.
लाजा होतो.
जातानाच सांगल्यान बाहेरचा शूट मी करतले, पब्लिक मधला शूट तू करायचं, मी करतोय नाही म्हणा.
बाबू लाजता मंडई भरपूर भियाता, गर्देक भियाता.
गर्देतला एक पण करतोय नाही म्हणून सांगल्या, बाहेर बाकी सांग म्हणून सांगल्या करू.
आता मंडई साफ करून घेतलेला, बाकी चालला आता गोल करूचा.
कामगाराक बघू गेले काम कसं करता.
आणि ह्या साईडचा पप्पा साफ करतो साईड ना. फायनली एकदाची मंडई मशीन मारून झालेली आहे आणि मारेपर्यंत काळोखच झालो बरोच. पप्पा आता हे बघा गाडी धुऊ गेलेत वरती आणि सांगितल्याप्रमाणे हे बघा आई सामान आपल्या घेऊनच बसली आहे. आई म्हटलं औषध टाकायचे असं सांगितलेलं आहे.
वेट गेन चूर्ण.
वेट गेन चूर्ण.
बघूया बघा काय आता.
माका हीच उत्सुकता लागलेली आतमध्ये नक्की असा काय.
त्याने सांगितलं ना, शॅशे असतील
म्हणजे वजन वाढतलं असं ते म्हणाले, तर बघूया. सॅशे ते दुधात टाकून किंवा दुधातच बोलले, असे पण खाऊ शकतो, वरती दूध पिऊ शकतो असं सांगितलं त्यांनी.
असं एक फोडायचं. किती आहेत? 2 30 असतील वाटतं एक महिन्याचं.
आणि खरं तर आम्ही खूप ऐकलेलो त्यांच्याबद्दल, तळेकर वैद्य.
आणि पहिल्यांदा मी ते त्यांचे आजोबा होते त्यांच्याकडे पण मी बरेच वेळा गेलेलो आहे. नंतर हल्लीच माझ्या डोक्यात विचार चाललेलो त्यांची चौकशी तरी करू गये, ते येणार नाही, म्हणजे येणार नाही का आता त्यांच्या वयामुळे ते येणार नाही.
आता त्यांचं वय 95 वर्ष असा.
त्याच्यामुळे विचार चाललो काय आता काय करतले नाही. ते काढे तेव्हा पण त्यांच्या काढे आणि दिलेले आणि त्यांना बरा वाटलेला. खूप वर्ष झाली त्याका आता, कोरोनाच्या आधी. तर हे असे असत.
किती आहेत गं?
2 3 4
30
28, 29, 30 महिन्याचे आहेत.
महिन्याचे आहेत मंडळी. आणि याची प्राइस किती आहे?
900 रुपये.
900 रुपयाची प्राइस आहे. बघूया आता उद्यापासून घेऊक चालू करतले. अगोदर वजन करू
कारण बरेच वेळा कसं याच्या आधी ती काळजी जास्त म्हणून म्हटलं काय ते काय मी खूप दिवस सांगलेले डॉक्टरकडे जाऊया आपण दाखवूया. तर आज गेलो तर आता कारण त्यांच्यानी माझ्या हाताची नाडी बघून जे माझे सोनोग्राफीचे रिपोर्ट सेम तेच प्रॉब्लेम सांगले नाही तेव्हा म्हणजे असं विश्वास पटलं काय जर रिपोर्ट न बघता ते नाडी बघून जर सेम तसं सांगत असतील तर नक्कीच त्यांना त्यातलं कळतं सगळा. कारण बरेच वेळा कसं होतं लोक काय म्हणतात असं गावठी औषधं नको किंवा काय, पण आयुर्वेदिक औषधात चांगली असतात.
आणि खरं तर डॉक्टर त्यांना रेकमेंड करतात, म्हणजे सांगतात की यांच्याकडे तुम्ही घेऊ शकताय जाऊन म्हणा.
आणि ते डायबिटीस असेल सगळ्या आजारांवरती, एकूण सगळ्या आजारांवरती औषध देतात. तर आणि सगळे त्यांचे आयुर्वेदिक औषधं बरेच ते चूर्ण तयार करतात, तेला तयार करतात किंवा ते ड्रॉप दिलेले एक सर्दीसाठी. आणि सोन तो ड्रॉप दे, हो ड्रॉप पण बऱ्यापैकी आजारांवरती आहे. हे बघ सगळं दिलेलं आहे अमृतधारा म्हणा.
अमृतधारा.
तर ते बोलले स्वतः तयार केलेले आहेत.
आणि त्यांचंच असा त्यांनी स्वतः त्यांचं प्रोडक्ट असं
तर ते बोलले 100% याचे परिणाम चांगलेच आहेत, रिझल्ट चांगला आहे याचा.
आणि आता कळतच कारण बाबूक आमच्या सारखी सर्दी चालू असता.
सर्दी कायम असते, ते काता देतलं तुम्ही गरम पाण्यात एक थेंब घ्यायचं आणि ह्या पॅकेट असं
बघूया आता आपण वजन करूया अगोदर आणि उद्यापासून चालू करूया.
कारण ते बोलले काय एक काम करतो आधी वजन कर
म्हणजे रिझल्ट पण आपणाक कळत असा ते बोलले.
एक महिन्यानंतर. आणि समजा याच्यातनं जर रिझल्ट चांगलं येईलच तर मग ह्या 2-3 महिने घेऊ हरकत नाही. आणि ह्याचं म्हणजे साईड इफेक्ट काहीच नाही आहेत, चांगले आहे, आयुर्वेदिक आहे. आणि अजून एक काय आम्ही पाटणकरांच्या दुकानात काय घेतलं ब्लँकेट हे बघा
हां असा ब्लँकेट थंडीमध्ये पडता, 1-2 दिवस भयानक पडता मध्ये पडणार.
हे बघा, असं आहे. आम्ही मागे बाबू आणलेलो याच्यातला, तर आम्ही दिवाळीत जेव्हा घेतलो तेव्हा ह्यातली नाही होती, संपलेली. तर ते बोलले नंतर
म्हणून या भाऊबीजेचा गिफ्ट आता लेट राहुला आमचा.
<laughs> फक्त काय आलं कलर असेच होते सगळे.
हा असेच होते.
तर त्याच्यात हो एक आवडलं आणि हो कलर घेतलं. चांगला आहे बघा, थंडी उबदार आहे एकदम, बाबू वापरता अजिबात थंडी लागणार नाही.
मस्त जाड आहे.
कोणा घेऊची असते थंडीची तर किंमत पण तशी जास्त नाही हा. हे बघा 690 रुपये.
म्हणजे किमतीप्रमाणे त्याची क्वालिटी हा.
हा, किमतीनुसार quality.
नाही तुम्ही म्हणशात की 600 रुपये म्हणजे कमी नाही, जसे जास्त आहेत, पण किमतीप्रमाणे क्वालिटी असते त्याची. म्हणजे एकदा घेतलं तर तुमका बघू नको पुढे टेन्शन नाही.
आणि उबदार आहे, अजिबात थंडीत
आणि धुतलात तरी काय टेन्शन नाही, त्याचा काही होऊचा नाही त्याका.
घडी साकली.
आणि बाकी साफसफाई खाली झालेली आहे, तुमका उद्या परवा दिसतच. पूर्ण बऱ्यापैकी वेळ झालो नाही म्हटलं तरी आज 3-1 तास तरी झाला. आणि काल असताला तास हो काल पाऊण तास तरी असताला काल एवढा काम झालेला.
काल थोडा केला. झालं. आणि अजून पण तसं बघलं तर कारण आमचं कसं आहे सगळं भराड असल्यामुळे चार ही भरपूरच येतं आणि काय धोरा आणि काही येत नाही चाराक तशी जास्त, आणि चारीचं प्रमाण जास्त नाही. त्या वाटे काय आग घालू गावना नाही कारण बाजूच्यांचा कंपाऊंड हा, त्याच्यामुळे त्या कराडच भरपूर काहीतरी.
तर झाला तितक्या बऱ्यापैकी झाला मारून
आता उद्याशिवाय कळायचं नाही, कारण मी पण नाही होते मधी.
आणि कसा होता काय खणार मिनार करू शकलो नाही आम्ही, कारण दोन्ही साईडना बाजूच्यांची जमीन आहे, आमची जमीन नसल्यामुळे आम्ही असं लेवल वगैरे असं काहीच करू शकलो नाही त्या करडाक. तर मग असं मशीन लावून मारण्याशिवाय पर्याय येत नाही. बऱ्याच लोकांना वाटतं काय आजूबाजू इतकी जमीन आहे तर तुम्ही भाजीपालो करणार नाही कित्याक, काहीतरी भाजीपालो करा, पण ती जमीन आमची नाही हा, आमच्या भावकीची आहे. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्याची जमिनीत आम्ही काय करू शकणार नाही. आणि आमची जमीन आहे ते माडत, त्याच्यात सगळे धोंडे आहेत, तर त्याच्यात भाजीपालो काही येणार नाही.
आता बघूया ट्रॅक्टर लावचा असता तेव्हा कळत तुमका दगड कसे असत.
हां, थंय ट्रॅक्टर लावून थोडी जमीन करून माडात घेवची हा. एक डोक्यात प्लॅन असा, तर जेव्हा सक्सेसफुल होईल तेव्हाच सांगू, कारण कसं आधी सांगा जर नाहीच झालं तर काय करतलं.